आज आपण कोणत्याही कार्यक्रमामध्ये किंवा लग्नामध्ये जे आचारी लोक गुलाबजामुन बनवतात भरपूर क्वांटिटीमध्ये, ते कसे बनवले जातात ते पाहणार आहोत. छान आतपर्यंत रसरशीत असतात, स्पॉन्जी असतात आणि खायला देखील मस्त लागतात. तर आचारी लोक ते कसे बनवतात, त्यामध्ये काय वापरतात, सगळ्या टिप्स ट्रिक्स हे सगळे सिक्रेट्स आपण आज जाणून घेणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. तिथे सगळ्यात आधी साखरेचा जो पाक आहे तो बनवला जातोय. तर एक मोठी लोखंडी कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, साखर घातलेली आहे आणि साखरेचा पाक तयार करण्यात येतो. त्यामध्ये त्यांनी थोडासा फूड कलर देखील ॲड केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा साखरेचा पाक इथे तयार करण्यात आला आहे. साखर पूर्णपणे विरघळली गेली की त्याला एक हलकीशी उकळी येऊ दिलेली आणि नंतर गॅस बंद करून हा पाक बाजूला ठेवण्यात आलेला आहे. आता इथे दुसऱ्या बाजूला गुलाबजामुन बनवण्यासाठी खवा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने किसणीवरती किसून घेण्यात येतोय. त्यामुळे खवा छान मऊ होतो, एकसारखा होतो, खव्याच्या कुठेही मोठ्या गाठी राहत नाहीत. त्यामुळे हा जो सगळा खवा आहे किसणीवरती अशा पद्धतीने पाहू शकता मस्त किसून घेण्यात आलेला आहे. आता हा जो खवा आहे त्यामध्ये जे गुलाबजामुन प्रेमिक्सचे पॅकेट मिळतात विकत, आपण जेव्हा खवा नसतो तेव्हा प्रेमिक्स वापरून जे गुलाबजामुन बनवतो ते प्रीमिक्ससुद्धा त्यांनी यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जे गुलाबजामुन प्रीमिक्स आहे ते जर गुलाबजामुन बनवताना खव्यामध्ये ॲड केलं तर गुलाबजामुन आणखी जास्त छान होतात, ते खूप जास्त स्पॉन्जीही होतात आणि त्याला टेक्स्चरही खूप छान येतं. तर त्यामुळे त्यांनी इथे गुलाबजामुन प्रीमिक्सचे काही पॅकेट घातलेले आहेत. यासोबतच मैदा देखील घातलेला आहे आणि इथे थोडासा खायचा सोडा देखील घालण्यात येतोय. तर प्रमाण सगळं बघू शकता, अंदाजेच घेतलेलं आहे. तर कुठेही त्यांनी असं प्रमाण सांगितलेलं नाही, पण खवा दहा किलो आहे तर जवळपास मला वाटतं पाच सहा प्रीमिक्सचे पॅकेट त्यांनी ॲड केलेले आहेत. मैदा अंदाजेच घातलेला आहे आणि खायचा जो सोडा आहे तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने साधारण अर्धा चमचा एवढा खायचा सोडा घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं जातं आहे खव्यामध्ये. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित हे मिक्स करून घेत आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे छान एकजीव केलं जाते. शक्यतो आपण जेव्हा खव्याचे गुलाबजाम बनवतो तर पाणी त्यामध्ये घालायची गरज पडत नाही, पण इथे बघू शकता यामध्ये हे थोडंसं पाणी देखील घालतायत. तर आपण जे घरी गुलाबजाम बनवतो पूर्णपणे यापेक्षा वेगळी पद्धत असते आणि आचारी लोकांची पद्धत वेगळी असते. बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून हा जो खवा आहे छान मळवून घेतला जातोय. अशा पद्धतीने खवा पाहू शकता मळवून घेतलेला आहे.
आणि असा मळून घेतल्याच्या नंतर पुन्हा थोडा थोडा खवा घेऊन पाहू शकता तुम्ही, त्याला छान असं हाताने छान मळलं जातंय. अगोदर त्याचे फक्त मोठे गोळे तयार करून घेतले आणि पुन्हा त्यातला थोडा थोडा असा खवा घेऊन किंवा हा जो मळलेलं पीठ आहे गुलाबजामुनसाठी अशा पद्धतीने हाताने छान मळलं जातंय, त्यामुळे गुलाबजामुन छान स्पॉन्जी होतात. ही ट्रिक आपण घरी देखील वापरतो. कधी तुम्ही याआधीचे माझे जर व्हिडिओ पाहिले असतील गुलाबजामुन आपण घरी कसे बनवले त्याचे, त्यामध्ये आपण प्रत्येक वेळी असा खवा छान मळून घेतो, त्यामुळे गुलाबजामुन खरंच खूप छान होतात. ही ट्रिक आपण घरी देखील वापरतो. इथे पाहू शकता त्यांनी थोड्या खव्यामध्ये किंवा हे जे पीठ आहे गुलाबजामुनचं त्यामध्ये थोडासा कलर ॲड केलेला आहे, पण नंतर त्यांना असं सांगण्यात आलं की कलर ॲड करू नका म्हणून मग त्यांनी बाकीचं तसंच ठेवलेलं आहे. अगदी थोड्या खव्यामध्ये कलर ॲड केला आहे आणि बाकीचं जो पीठ आहे किंवा जो खवा आहे छान मळून घेतला आणि त्याचे अशा पद्धतीने गुलाबजामुन तयार करून घेतलेत. आता तळण्यासाठी पाहू शकता तेल मध्यम गरम केलेलं आहे, अगदीच खूप कडकडीत गरमही नाही किंवा अगदीच कमी गरम देखील नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता तेल भरपूर आहे पण गुलाबजामुन खूप जास्त प्रमाणामध्ये त्यामध्ये सोडलेले नाही आहेत. तेलामध्ये खूप जास्त गर्दी केली किंवा खूप जास्त प्रमाणात गुलाबजामुन सोडले तर ते ते तेलाचं टेम्परेचर अचानक कमी होतं आणि मग ते विरघळतात तेलामध्ये. त्यामुळे अशा पद्धतीने थोडे थोडेच इथे गुलाबजामुन तळून घेतले जात आहेत, कारण जे आपण तेलाची क्वांटिटी पाहतो तेल भरपूर प्रमाणात आहे पण तेवढ्या प्रमाणामध्ये यामध्ये त्यांनी गुलाबजामुन तळण्यासाठी सोडलेले नाही आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने छान हे गुलाबजामुन मीडियम फ्लेमवरती मस्त तळून घेतलेले आहेत. त्याला छान एकसारखा रंग आलेला आहे आणि ते हलवताना देखील तुम्ही पाहिलं असेल, लक्ष दिलं असेल तर कुठेही गुलाबजामुनला टच न होऊ देता फक्त त्यामध्ये असा साईडने झारा फिरवला जातोय, त्यामुळे गुलाबजामुन छान तळलेही जातात आणि त्याचा जो आकार आहे तो छान राहतो, मस्त आपले गुलाबजामुन तळले जातात. तर एकसारख्या रंगावरती मस्त तळून घेतल्यानंतर त्यातलं तेल पूर्णपणे नितळलं की जो आपण साखरेचा पाक तयार करून घेतलेला आहे तो हलकासा कोमट आहे, त्यामध्ये हे गरम गरम गुलाबजामुन टाकलेले आहेत आणि साधारण पाच ते सात मिनटं फक्त ते ठेवलेले आहेत, कारण हे सुके जामून बनवत आहेत त्यामुळे ते पाच सात मिनिटानंतर लगेच काढून घेतले जातात आणि एका ट्रेमध्ये टाकून ते पसरवून ठेवले जातात. नंतर यावरती कोरडी साखर देखील लावली जाते. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता दहा किलो खव्याचे मस्त असे गुलाबजामुन बनवून झालेले आहेत. तर रंगही खूप छान आलेला आहे. पण हा ट्रे पाहू शकता तुम्ही घरात, इथे अंधार आहे, उजेड थोडासा कमी आहे त्यामुळे इथे रंग वेगळा दिसतोय, पण गुलाबजामुन खरंच मस्त झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.